प्रॉब्लेम झाला भाऊ?
फैजपूरला गेलेला होता, मधातच बंद पडली, चालायलाच तयार नाही. तिला दोरी बांधून गाडीला दुसऱ्या गाडीला बांधून ढकलत आणली. तिथे आणल्यावर ते म्हणताय जळगावला न्या, आणि तिथे पण गेल्यावर क्विक सर्व्हिस देत नाही, वेळात काढता.
किती दिवस झाले होते गाडी घ्यायला?
4 ते 5 महिने.
4 ते सर्व्हिस देत नाही?
नाही देत.
कंपनीवाले काय म्हणतात?
कंपनीवाले म्हणताय की म्हणजे इथे जर दाखवलं ते म्हणताय तिकडे जळगावला न्या.
जळगावला न्यावं लागेल असं ते सांगतात, पण जळगावला आम्ही ही पाचव्यांदा जवळपास कंप्लेंट घेऊन इथे आलोय.
आणि तिथे फिरवा फिरवी करतात. आणि आता ती गाडी बंद पडली, जळगावला कसं नेणार आहे?
हे परत परत जळगावलाच पाठवता आणि जळगावला गेले, आता बंद गाडी घेऊन कसं जाणार आहे पहिली गोष्ट तरी. आणि जरी गेले जळगावला, आम्ही अगोदर गेलेले जळगावला गाडी घेऊन, तिथे ते गाडी महिने न महिने पडू देतात, म्हणतात पार्ट आले नाही तर पार्ट प्रॉब्लेम असला तर टमुक टमुक प्रॉब्लेम आहे सांगून मग इथे जमा करावी लागेल, मग इथे केल्याच्या नंतर तुम्हाला थांबावं लागेल, वेट करावं लागेल.
गाडी इथून घेतली, सर्व्हिस इथेच पाहिजे ना.
आता आम्ही आमचे कामधंदे सोडून इथे यांच्याकडे या गोष्टींसाठी चकरा मारत फिरणार आहे का?
नवीन गाडी घ्यायची.
परत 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 परत. पहिल्यांदा असलं तर गोष्ट वेगळी आहे, दुसऱ्यांदा असलं तर गोष्ट वेगळी आहे.
किती दिवस झाले होते गाडी घ्यायला?
4 महिने झाले गाडी घ्यायला.
नवीन गाडी घ्यायची असली तर ते असं म्हणणार आहे का जळगावून घ्या? इथून घेतली ना.
गाडी घेताना मस्त गोड गोड बोलता आणि गाडी घेतल्याच्या नंतर येड्यात काढता.
आतमध्ये शोरूममध्ये काय सांगितलं आता?
जळगावला जा असं सांगितलं शोरूम मध्ये. हे पाचव्यांदा आहे, परत आम्ही जाऊन आले तिकडे पण.
इथे आम्ही सांगितलं इथे गाडी जमा करतो आणि जातो, तुम्हाला जे करायचं ते करा, असं ते उत्तर देतात.
तिकडे जाऊन
गाडी कुठून घेतली होती तुम्ही?
इथूनच गाडी घेतलेली आहे.
इथूनच घेतली.
भुसावळमधून?
भुसावळमधून गाडी घेतली. जळगावला जायचं काय काम? आणि गेले जरी तर तुम्ही लवकर काम करा ना, तुम्ही गाडी तिथे महिने न महिने पडू देता.
सर्व्हिस द्या ना.
ठीक.
त्या गाडीचं चाक पण फिरत.